नुकतंच बेकायदेशीरपणे अमेरिकेत स्थलांतरित झालेले भारतीयांना पुन्हा भारतात पाठवण्यात आले. त्यासाठी अमेरिकेने खास लष्करी विमानाने त्यांना भारतात आणून सोडल्याचं म्हटलं जाते. पण तुम्हाला माहिती आहे का, हा प्लॅन अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष ट्रम्प यांचा नसून एका दुसऱ्या व्यक्तीचा आहे. नक्की कोण आहे याच्या मागचा मास्टर माइंड आणि त्याचा इतिहास काय आहे, आपण या व्हिडिओमार्फत जाणून घेणार आहोत. जर तुम्हाला याबद्दल पूर्ण माहिती हवी असेल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि जर तुम्ही पहिल्यांदा आपल्या चॅनलवर आला असाल तर अशा प्रकारचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. आता विषयाकडे वळूया. तर विषय असा आहे, अमेरिकेचे अध्यक्ष donald trump यांच्या सर्वात कडक इमिग्रेशन धोरणामागे जर कोणी सूत्रधार असेल तर तो आहे stephen miller. या एकोणचाळीस वर्षीय कट्टर रूढीवादी रिपब्लिकनने ट्रम्पच्या पहिल्या प्रशासनात स्थलांतरित कुटुंबांना वेगळे करण्यासाठी अनेक कठोर नियम बनवले. मिलरने व्हाईट हाऊसमध्ये आपली शक्ती आणि दर्जा आणखी वाढवलाय. ते आता राष्ट्रीय सुरक्षा सल्लागार आणि धोरण व्यवहार विभागाचे उपसंचालक आहेत. ट्रम्प यांनी दुसऱ्या कार्यकाळासाठी पदभार स्वीकारला त्या दिवशी त्यांनी स्वाक्षरी केलेल्या कार्यकारी आदेशांवर मिलरची स्वाक्षरी आधीच होती. या आदेशांमध्ये जन्मसिद्ध नागरिकत्व रद्द करणे आणि दक्षिण सीमेवर राष्ट्रीय आणीबाणी जाहीर करणे हे समाविष्ट होते. stephen miller हे व्हाईट हाऊसमधील सर्वात कणखर, निर्भय आणि प्रतिष्ठित व्यक्ती मानले जातात. एकोणीसशे पंच्याऐंशी मध्ये कॅलिफोर्नियातील सांता मोनिका येथे एका ज्यू कुटुंबात जन्मलेल्या मिलरवर रूढीवादी व्यक्ती आणि मीडिया प्लॅटफॉर्मचा प्रभाव होता आणि त्यांना लहान वयातच राजकारणात रस निर्माण झाला. वयाच्या सोळाव्या वर्षी त्यांनी एका स्थानिक वृत्तपत्राला एक पत्र लिहिले, ज्यामध्ये त्यांनी त्यांच्या हायस्कूलमध्ये देशभक्तीच्या अभावावर टीका केली. त्यांनी स्वतःला एक रूढीवादी कार्यकर्ता म्हणून सादर केले आणि असा युक्तिवाद केला की लॅटिनो वंशाच्या विद्यार्थ्यांनी वर्गात फक्त इंग्रजी बोलू लागले. त्यांचे राजकीय प्रशिक्षण ड्यूक विद्यापीठात झाले, जिथे त्यांनी दोन हजार सात मध्ये राज्यशास्त्रात पदवी प्राप्त केली. जेव्हा कॉलेजमध्ये लॅक्रॉस खेळाडूच्या एका गटावर बलात्काराचा आरोप करण्यात आला तेव्हा मिलर त्यांच्या बचावात स्पष्टपणे बोलले. अखेर खेळाडू निर्दोष सिद्ध झाले, ज्यामुळे मिलरला माध्यमांच्या प्रकाश झोतात येण्याची संधी मिळाली. पदवी प्राप्त केल्यानंतर त्यांनी काँग्रेसच्या रिपब्लिकन सदस्यांसाठी संवाद सल्लागार म्हणून काम केले आणि दोन हजार नऊ मध्ये ते तत्कालीन सिनेटर जेफ सेशन्स यांच्यात ते सामील झाले, जे इमिग्रेशनवरील त्यांच्या कट्टर भूमिकेसाठी ओळखले जातात. दोन हजार तेरा मध्ये सेशन्सच्या नेतृत्वाखाली मिलरने इमिग्रेशन सुधारणा कायद्याला विरोध करण्यात मध्यवर्ती भूमिका बजावली, ज्यामुळे खुल्या सीमा धोरणांचे विरोधक म्हणून त्यांची प्रतिमा आणखी मजबूत झाली. मग दोन हजार सोळा मध्ये ते donald trump यांच्या अध्यक्षीय मोहिमेत धोरण सल्लागार आणि भाषण लेखक म्हणून सामील झाले. पॉलिटिको या वृत्तपत्राच्या मते ट्रम्पच्या दृष्टिकोनाचे स्पष्टीकरण आणि प्रगती करण्याची मिलरची क्षमता होती, ज्यामुळे दोन हजार सतरा ते दोन हजार एकोणीस दरम्यान ट्रम्पच्या पहिल्या कार्यकाळात एक आवश्यक व्यक्ती म्हणून त्यांचे स्थान मजबूत झाले. तेव्हापासून मिलर हे इमिग्रेशनबद्दलच्या त्यांच्या कट्टर विचारांसाठी आणि अत्यंत वादग्रस्त कल्पनांना ठोस धोरणांमध्ये रूपांतरित करण्याच्या त्यांच्या क्षमतेसाठी प्रसिद्ध झाले. त्यांच्या दुसऱ्या कार्यकाळात donald trump यांनी मिलरला सीमा क्षेत्राचा राजा टॉम होमन यांच्यासोबत एक प्रमुख धोरण निर्माता म्हणून इमिग्रेशन अजेंड्यावर आणखी शक्ती दिली. धोरण आणि राष्ट्रीय सुरक्षा सल्लागाराचे उपसंचालक म्हणून मिलर यांनी ट्रम्पच्या इमिग्रेशन अजेंडाची अंमलबजावणी करण्यासाठी अनेक कार्यकारी आदेशांचा मसुदा तयार करण्याचे नेतृत्व केले, ज्यामध्ये बेकायदेशीर स्थलांतरितांच्या प्रवेशावर मर्यादा घालण्याची आणि अमेरिकेच्या भूमीवर आधीच असलेल्यांना हद्दपार करण्याची कल्पना आखली. यापैकी एक आदेश म्हणजे जन्मावर आधारित नागरिकत्व रद्द करणे. हे असं पाऊल आहे ज्यामध्ये अमेरिकन राज्यघटनेच्या चौदाव्या दुरुस्ती अंतर्गत विरुद्ध आहे आणि त्याला न्यायालयात आव्हान देण्यात आलं आहे. तसेच ड्रग्ज कार्टेलला परदेशी दहशतवादी संघटना घोषित केली. एकाच वेळी इतके आदेश जारी करणे याला काही तज्ज्ञ सॅच्युरेशन स्ट्रॅटेजी म्हणतात आणि मिलर त्यामागील सूत्रधार आहे असं मानतात. राष्ट्रीय सुरक्षा सल्लागारांना नवीन धोरणांचे समर्थन करण्यासाठी न्याय विभागावर विश्वास नव्हता. त्यांनी खात्री केली की ते शक्य तितक्या कमी कायदेशीर अडथळ्यांसह अंमलात आणतील. यासाठी त्यांनी बाहेरील वकिलांची मदत घेतली. तसेच मिलरने सरकारबाहेरील प्रभावशाली व्यक्तींशी धोरणात्मक संबंध प्रस्थापित केले, जसं की उद्योगपती एलोन मस्क, ज्यांनी अलीकडेच इमिग्रेशनवर कठोर भूमिका घेतली. ट्रम्प यांच्या नवीन राष्ट्रीय सुरक्षा सल्लागाराने अमेरिका फर्स्ट लीगल ही रूढीवादी कायदेशीर संघटना तयार केली, जी बेकायदेशीर स्थलांतराला प्रोत्साहन देण्याचा किंवा मदत करण्याचा आरोप असलेल्या संस्था आणि संघटनांविरुद्ध खटले आणि मीडिया मोहीम चालवली जाते. अशा प्रकारे स्टीफन मिलर हे केवळ ट्रम्पिझमच्या सर्वात मूलगामी धोरणांचे शिल्पकार नाही, तर ते एक रणनीतिकार देखील आहेत. donald trump यांच्या पहिल्या आणि दुसऱ्या कार्यकाळात स्टीफन मिलर यांनी आखलेल्या धोरणांमुळे अमेरिकन राजकारण आणि समाजात खोलवरचे विभाजन निर्माण झाले. पण ट्रम्प समर्थकांसाठी ते एक दूरदर्शी रणनीतिकार आहेत, ज्यांनी अमेरिकन लोकांच्या सुरक्षिततेचे आणि कल्याणाचे रक्षण करत असल्याचं मानलं जाते. पण नंतर काय परिणाम होईल हे येणारा काळच सांगेल. परंतु मिलरने आखलेल्या आणि पुढे आणलेल्या धोरणांमुळे लाखो स्थलांतरितांचे भविष्य अंधारात गेले आणि पुढील चार वर्षे ही धोरणे वादग्रस्त राहण्याची शक्यता आहे. या विषयावर तुमचं मत काय? तुम्हाला माहिती कशी वाटली आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि जर व्हिडिओ आवडला असेल तर कृपया लाईक करायला विसरू नका आणि अशाच व्हिडिओसाठी विषय असा या चॅनलला कृपया सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.